नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत किल्ले रायगडला. खरं तर हे प्लॅनिंग आपलं आधीच ठरलेलं, एक तारखेला जायचं. वर्षाची सुरुवात आपली रायगडापासून आपल्याला करायची असते, पण काही कारणामुळे ते लांबलं. पण फायनली आज आपण रायगडला जाणार आहोत. तर आपण जाणार आहोत फोर व्हीलरमधून. तर बघूया पुढच्या प्रवासात आपल्याला नक्की काहीतरी बघायला मिळेल. सकाळचं असं वातावरण आहे गाईज, पूर्ण अंधार आहे. साडेसहा वाजलेत. आपली फोर व्हीलर इथे.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही रायगडला चाललो आहे. आत्ता सकाळच्या साडेसहा वाजलेत. आम्हाला थोडा उठायला थोडा उशीर झाला. सो चला.
हा कितीला? सहाला सांगितलेलं आहे ना तयार व्हायला, आलाय साडेसहाला आणि आता आपण निघतोय. हे बघा, सातारापासून जर्नी स्टार्ट होतीये.
सरळ
हा आहे मेढा मार्ग. ह्या मार्गी पण आपण जाऊ शकतो रायगडला. हा सरळ.
मायनस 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 बारा.
मित्रांनो, खूप खूप थंडी आहे आता सध्या आणि ही महाबळेश्वरची पर्वतरांग चालू झालेली आहे. खूपच खूपच थंडी आहे आणि आता सनराईज सुद्धा होईल काही वेळात.
आत्ताचं टेम्परेचर साधारणतः मायनस बारा ते मायनस दहाच्या आसपास आहे. इतकी बेकार थंडी आहे बाहेर. आम्हाला गाडीत जरा पण काही जाणवत नाही.
इतकी थंडी आहे, इतकी थंडी आहे की हात सुन्न पडला अक्षरशः. कारण आपण आता एंटर करत आहोत महाबळेश्वरमध्ये. मित्रांनो, घाट सेक्शन आता ऑन झालेला आहे आणि हा महाबळेश्वरचा घाट सरळ महाबळेश्वरमध्ये नेऊन सोडतो.
बघू शकता तुम्ही, सूर्योदय आता होत होत आहे. तरी आता आम्ही महाबळेश्वरच्या घाटात घाटातून जात आहे. सो चला,
हे बघा मित्रांनो, कसं सोनेरी येऊन पडले डोंगरावर. दृश्य एकदम बेस्ट आहे,
उन्हानं पांघरून घेतलंय डोंगराला पूर्ण.
एकदम बेस्ट आहे. आणि गर्दी पण नाही रोडला जास्त.
हा बघा सूर्योदय, सु सूर्योदय व्हायला आलेला आहे, किती सुंदर दिसतंय. मित्रांनो हा घाट बघा, म्हणजे हा पॅच बघा, ह्यात पूर्ण झाड आहे, पूर्ण दोन्ही साईडनं झाड आहेत आणि सुनसान आहे एकदम.
एकदम सुनसान रस्ता आहे.
महाबळेश्वरच्या थोडा अलीकडंच आहे. हे बघा, इथं आपण जरा थांबलेलो आहोत, पाच मिनिटाचा स्टे घेतलेला आहे. कंटिन्यू सातारपासून गाडी चालवत आपण इथपर्यंत आलेलो आहोत. बघू शकता या घाट किती सुंदर मित्रांनो, सह्याद्रीची पर्वतरांग आहे बघा तुम्ही. ही आमची गाडी. मित्रांनो आपण आता नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत, थोडा नाश्ता करून पुढे जाऊया. मित्रांनो सध्या आता आत्ता आपण आलेलो आहोत प्रतापगडापाशी. हा बघा प्रतापगड दिसतोय. हा बघा मित्रांनो, आपण प्रतापगड क्रॉस करत आहे. इथून आत प्रतापगडला रोड आहे. आता सरळ पुढं आपल्याला घाट लागणार आहे पोलादपूरचा.
जरा चालू का
आत्ता आपण आलेलो आहोत रायगडच्या जवळ. आता इथून रायगड साधारण पाच सहा किलोमीटर राहिलेला असेल आणि बघूया आपण पुढं. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत पाचाडमध्ये आऊसाहेबांचं दर्शन घ्यायला. पहिला आपण इथून दर्शन घेऊन मग रायगडावर जाणार आहोत. हे बघा. हो
कुठं काढली इथंच काय?
मित्रांनो, आपल्या राजमाता जिजाऊ मासाहेबांची समाधीच्या इथे आपण आलेलो आहोत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की जिजाऊ मासाहेबांचा महत्त्वाचा रोल किती होता स्वराज्य निर्माण करण्यामागं. पहिलं दर्शन आपण मासाहेबांचं घेऊया, मुजरा करूया, मग रायगडावर जाऊ. आपण आता आऊसाहेबांचं दर्शन घेतलेलं आहे. आज जरा रविवारमुळे जास्तच गर्दी आहे. आता इथून पुढं जाऊन आपण रायगडावर जाणार आहोत. पहिल्यांदाच घेतलं कारण परत येताना उशीर झाला तर म्हणून दर्शन घेऊनच आपण पुढे जात आहोत आता. तर आता जाऊ आपण रायगडाकडे.
मित्रांनो, आपण अखेर रायगडच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत आणि आता आपण रायगड रोपवेनं जायचा विचार करतोय, कारण आपल्याला वेळेचा अभाव आहे. गाडी आपण इथं मागं पार्क केलेली आहे. इथं रायगडचं पार्किंग आहे. शंभर रुपये प्रति गाडी फोर व्हीलरप्रमाणे हे घेतात. हा बघा आपला दुर्गम रायगड. हे आम्ही मित्रांनो, एक प्रॉब्लेम झालेला आहे. रोपवेला गर्दी झाल्यामुळे आपल्याला बहुतेक आता चालत जावं लागणार आहे आणि रोपवेचा नंबर खूप वेळाने येणार आहे. बघूया आपण. पाच रुपये. गायज, आपल्याला इकडून रोपवेचं तिकीट न मिळाल्यामुळे आपण ह्या रस्त्याने आलेलो आहोत. हा कच्चा रस्ता आहे आणि हा आपल्याला डायरेक्ट पायरीपाशी नेऊन पोचव पोचवतो.
कच्चा रस्ता आहे, पोचतो पोचवतो.
तर बघूया आपण ह्या रस्त्याने जाऊया. आता आपल्याला चालायला लागणार आहे. हा बघा, हो हाच हाच मित्रांनो, हा रस्ता डायरेक्ट शॉर्टकट मार्गाच्या पद्धतीने चालतो. डायरेक्ट आपल्याला पायऱ्या चढून वर पोचवतो. ही वाट वाटते मित्रांनो, पण खूपच अवघड वाट आहे ही. सगळे दगडा दगडातून असल्यामुळे चालताना थोडं शक्ती लागते. मित्रांनो, जसं कळते तसं असं वाटतं की ही वाट जी रायगडवाडी गाव आहे खालचं, तिथली ही वाट असावी, कारण ही वाट रायगडवाडीतूनच चालू होते आणि डिरेक्टली गडावर जाऊन आपल्याला पायऱ्यापाशी, निम्म्या गडापाशी जाऊन पोहोचवते असं आहे. तर बघूया आपण पुढं अजून काय आपल्याला थ्रिलर एक्सपिरियन्स गावता येईल. तर रायगड बघा बघा आपल्या दृष्टिकोनातून. फायनल मित्रांनो, आपण ह्या पायरीच्या वाटेपाशी येऊन पोचलेलो आहे, जिथं हा कच्चा रस्ता संपतो. ते हे बघा आहे की मित्रांनो, आता आपण चढायला चालू केलेलं आहे आणि इथून आपण वर आलेलो. आता इकडं आपल्याला वर जायचं आहे. हे बघा मित्रांनो, ही वाट जरा बरी वाटते. ही आपली रेग्युलर वाट महादरवाजापर्यंत जाते, तीच ही वाट आहे. मित्रांनो, आत्ताशी आपण तीस टक्के गड चढला असेल, अजून महादरवाजा यायला तरी वेळ लागेल.
नको नको झालंय.
नाही नाही, असं काही नाही, आपण चढूया पुढं, अजून भरपूर आहे.
काकडे जरा घेऊया मित्रांनो, थोडंसं एनर्जी मिळावी यासाठी.
एनर्जी पाहिजे, लिंबू सरबत वगैरे थोडं थोडं घेत जायचं. ताक.
वर असेल ना आपल्याला काय जातं, सरळ पॅच लागलेला आहे, सरळ सरळ पॅच लागला आहे,
बघू शकता तुम्ही आता थोडा थोडा सरळ पॅच रस्ता लागल्यामुळे का नाही आता आम्हाला थोडासा धीर आला चढण्यासाठी, एनर्जी आली. सो आम्ही आता जात आहे.
बऱ्यापैकी सरळ रस्ता आहे. आता थोडंसं पुढं जाऊन आपल्याला परत पायऱ्यांचा पॅच लागणार आहे, पण थोडा तरी सरळ रस्ता लागलेला आहे, त्यामुळं हे बघा मित्रांनो टकमक टोक इथूनच दिसतंय आपल्याला. मित्रांनो, आपल्याला रायगडचं तर सर्व काही माहीत असेल. सुमारे समुद्र सपाटीपासून सत्तावीसशे फूट उंचीवर रायगड किल्ला वसलेला आहे. महाराजांच्या राज्याभिषेकानंतर सगळे जे पुढचे महत्त्वाचे प्रसंग आहेत ते सगळे रायगडावर घडलेले आहेत. तिथून पुढं आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे यांचा सुद्धा राज्याभिषेक ह्याच गडावर झाला होता. आपल्या सर्वांचा लाडका रायगड हा युनेस्कोच्या यादीत सुद्धा आलेला आहे. त्यामुळं गडाचं पुनरावृत्तांचं काम सुद्धा चालू आहे. हे बघा, बघू शकता, सर्व काम सुद्धा चालू आहे गडावर.
आले जवळ चल.
मित्रांनो, आज बहुतेक सहल पण आलेली आहे, भरपूर गर्दी आहे गडावर आज. कदाचित रविवार पण आहे, सहल पण आहे आणि बरीच लोक आहेत आज. हे बघू शकता, भरपूर गर्दी आहे, येणाऱ्यांची जाणाऱ्यांची सर्वांची गर्दी आहे. मित्रांनो मित्रांनो परत एकदा आपण काकडी ब्रेक घेणार आहोत. एनर्जी सारखी लागते, त्याच्यामुळे ब्रेक घ्यावा लागतोय आणि काकडी घ्यावी लागते. अजून गड बराच वर चढायचं आपल्याला. हे बघा, महादरवाजा जवळ आलाय, तरी पण आपण एक ब्रेक घेतोय. फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहोत महादरवाजापाशी. चालत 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 हे अंतर आपण पूर्ण केलेलं आहे. हे बघा महादरवाजा. दरवाजाची माहिती मित्रांनो तुम्हाला माहितच असेल, नाग मोडी पद्धतीचा दरवाजा आहे हा. शत्रूने डायरेक्ट हल्ला करू नये म्हणून अशा प्रकारचे पूर्वीचे दरवाजे बनले जायचे. इधरच पाया पडून आपण पुढे जाऊया.
तिकडेच नाही कोण जाईल
हो, हे बघा बुरुज, इथून आपण वर आलो. अजून आपल्याला पूर्ण हा पॅच पूर्ण पार करायचा आहे वरपर्यंत. मित्रांनो, आपण खालून आलो आहोत. हे टकमक टोक इकडं हा रस्ता आहे, पण आपल्याला आधी इकडं जायचं आहे पुढं. तर पुढं जाऊन आधी आपण येऊया टकमक टोकाला, आपण जाताना जाऊया. चला
बंद
मित्रांनो, हा आहे हत्ती तलाव. आपण आता सरळ वर जाणार आहोत. आपण आलेलो आहोत आई शिरकाई देवीच्या मंदिरापाशी. तर कुठ गडाव कुठलंही चांगलं काम असू दे, पहिलं पूजन हे आई शिरकाई देवीचं केलं जातं. कुठल्याही शुभ कामाची सुरुवात ह्या मंदिरापासून केली जाते, त्यामुळं शिरकाई देवीचं दर्शन घेऊनच आपण पुढे जाऊया. मित्रांनो, हा आहे पुतळा राणी साहेबांचा स्तंभ, याचं दर्शन घेऊन सुद्धा आपण पुढे जाऊया. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत होळीच्या माळाच्या इथे. तर पूर्वी इथं महाराज म्हणजे होळी इथं चालायची आणि ह्यात मानाचा नारळ टाकला जायचा. जो कोणी इथला नारळ काढेल त्याला महाराज सोन्याचं कडक बक्षीस म्हणून द्यायचे.
काढ म्हणजे काय होतं इथं?
म्हणून म्हणजे इथं होळी पेटवली जायची पहिली, मोठी लय मोठी होळी असायची, त्यात एक मानाचा नारळ टाकायचा. जो कोण काढल जळत्या ह्याच्यातनं त्याला महाराज सोन्याचं कडं द्यायचं.
हां.
त्याच्यामुळे ह्याचं नाव पडलं होळीचा माळ. आज भरपूर मित्रांनो सहल गर्दी असल्यामुळं बरीच गर्दी आज. बाजारपेठेची पूर्ण माहिती दिलेली आहे इथं, व्हिडिओ पॉज करून बघू शकता. आणि ही आहे मेन बाजारपेठ आपली. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता बाजारपेठेची, म्हणजे इथं बाजारपेठ भरायची, त्याची उंची किती आहे बघा. म्हणजे पहिलं असं म्हणायचे की लोक घोड्यावरून बाजार करायचे, त्यामुळे याची उंची चौतारा एवढा ठेवला गेला आहे, जेणेकरून पोचावं म्हणजे बाजार करता यावा. पण काही काही जण असे सुद्धा म्हणतात की ही राहण्याची सुद्धा ठिकाणं होती, पण सध्या ही बाजारपेठ म्हणूनच फेमस आहे. इकडं बावीस इकडं बावीस अशी आपली तर खोल्या बघायला मिळतात, त्यामुळे टोटल चव्वेचाळीस आहेत. मित्रांनो, इथं एक काहीतरी इतिहास आहे जो तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं एक कोणतं तरी व्यापारी येऊन व्यापारी येतात, त्यामुळे इथं एक चिन्ह असं बनवलेलं आहे. आपण हे वर जाऊन बघूया. साधारण एवढी खोली आहे.
चांगलं मोठं शिकवलं.
हम्म मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत जगदीश्वराच्या मंदिराकडे. मागून बाजारपेठेतून आपण चालत चालत आलेलो आहोत आणि पहिला आपण जगदीश्वराचं दर्शन आणि महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन परत आपण राजवाड्याकडे जाणार आहोत. तर आपण जगदीश्वराकडे आलेलो आहोत, तर चला आपण पुढे जाऊया. मित्रांनो, शाळेची सहल आल्यामुळे गर्दी जास्त झालेली आहे. मंदिराचं बांधकाम मित्रांनो घुमट पद्धतीचं आहे, म्हणजे मस्जिदीसारखं दिसणार आहे, ज्यामुळं शत्रू कन्फ्यूज होऊ शकतो की मंदिर आहे का काय. शत्रूला कन्फ्यूज करण्यासाठी जे असं बांधकाम आहे. पहिलं शिलालेखाप्रमाणे हे बांधकाम पाहिलेलं आहे काळ्या दगडाचं. हे बघा मित्रांनो, जगदीश्वराच्या बाहेर असलेला नंदी दर्शन घेऊन आपण जाऊया. हे आहे जगदीश्वराचं मंदिर. मित्रांनो, फायनली आता आपण आलेलो आहोत आपले आदरणीय तीर्थस्वरूप श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या समाधी स्थळापाशी. जगदीश्वराच्या मंदिराकडून आले असता आपल्याला समाधीस्थळ दिसून येते.
फोटो क्लिक करा.
आज गर्दी खूपच आहे मित्रांनो. बऱ्याच शाळांच्या सहली, पर्यटक वगैरे आलेले असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. मित्रांनो, इथं काही शिलालेख लिहिलेला आहे. अर्थ पण काही इथं मोडी लिपीत आहे. जर तुम्हाला माहित असेल तर नक्की सांगा. समाधीचे इथे. मित्रांनो, ह्या पायरीबद्दल तुम्हाला माहीतच असेल, हिरोजी इंदुलकरांची पायरी. आता आपण जगदीश्वराच्या मंदिराकडून आलेलो आहोत दर्शन घेऊन. आता आपण सरळ राजवाड्याकडे जाणार आहोत. हे मागे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि आता सरळ आपण राजवाड्याच्या दिशेने चाललेलो आहोत. इकडं तो राजवाडा आहे महाराजा. आता आपण होळीच्या माळाकडून महाराजांचं दर्शन घेऊन ह्या पायऱ्यांच्या थ्रू आता राजवाड्याकडे जात आहोत.
खाली काय
आता आपण आलेलो आहोत नगारखाना. आपल्या सर्वांना माहिती आहे नगारखान्याचं महत्त्व.
मित्रांनो, तुम्हाला तर सर्वच माहीत असेल, हा महाराजांचा राजवाडा, अष्टप्रधान मंडळाचा राजवाडा आहे हा. इथून आपण नगारखान्यातून आत आलेलो आहोत आणि हा महाराजांचा राजवाडा. इथंच आपल्या स्वराज्याचा कारभार चालायचा. सगळी आपली स्वराज्याची गडी इथूनच बसली होती. असा आपला पवित्र राजवाडा.
आणि आतमध्ये मूर्ती आपल्या राजाची मूर्ती सहा हजार टक्के. कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे सिंहासनाच्या पासून नगारखान्याच्या उंच इमारतीपर्यंत मध्ये अंतर आहे सव्वा दोनशे. लाऊडस्पीकर नव्हते, माईक नव्हते. सिंहासनात राजे बोलायचे, आवाज सहा हजार मावळ्यांना यायचा. एक जरी व्यक्ती कुसकुस केली, इकोसिस्टम वास्तुशास्त्र थोडी चमत्कार. आजही या दरबारात कुठच्याही कोपऱ्यात जाऊन फटकी मारली तरी आवाज येतो. दरबार शांतता, जेवढं शांतता असेल तर आवाज क्लिअर येतो. पण इथे शिवरायांचा राज्याभिषेक आपले राजे छत्रपती होणार आणि तो नेत्रदीप सोहळा, तो आनंददायी सोहळा पाहण्यासाठी सहा हजार मावळ्यांची गर्दी या राजा. इथे येणारा व्यक्ती म्हणजे रुबाबदार, डोक्याला भगवा फेटा, कमरेत भगवे सेले आणि पिळदार मिशा असणारे मावळे मिशीला पीळ देत शिवरायांच्या आगमनाची वाट बघतात. सामान्य प्रजेने दरबार कधीच भरला.